आपण पाहत आहात के किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क.
हरभऱ्यावर घाटी अळी या किडाचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांनी कोणती उपाययोजना करावी जाणून घ्या. वातावरणातील बदलामुळे सध्याच्या परिस्थितीत हरभऱ्यावर घाटी अळी या किडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्याकरिता खालीलप्रमाणे किडीचे व्यवस्थापन करण्याचे आवाहन परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्रातील तज्ज्ञ doctor D D Patait, doctor G D Gadade व श्री एम व्ही मांडगे यांनी केली आहे. घाटे अळीकरिता शेतामध्ये इंग्रजी टी आकाराचे प्रति एकरी वीस पक्षी थांबे लावावेत. घाटे अळीच्या सर्वेक्षणासाठी प्रति एकरी दोन कामगंध सापळे लावावेत. तसेच हरभरा पीक फुलोरा अवस्थेत असताना पाच टक्के निंबोळी अर्काची किंवा तीनशे पी पी एम अझाडिरेक्टिन पन्नास मिली प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे फवारणी घ्यावी. अळी अवस्था लहान असताना H A N P V पाचशे एल ई विषाणूंची दहा मिली प्रति दहा लिटर पाणी, दोनशे मिली प्रति एकर याप्रमाणे फवारणी करावी. किडीने आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडल्यानंतर इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के चार पॉईंट पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे प्रति एकर अठ्ठ्याऐंशी ग्रॅम किंवा क्लोरॅन्ट्रानिलिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के तीन मिली प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे प्रति एकर साठ मिली किंवा फ्लुबेंडामाइड वीस टक्के पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे प्रति एकर एकशे पंचवीस ग्रॅम फवारावे. अधिक माहितीसाठी कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्र, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बावन्न बावीस नऊ हजार येथे संपर्क करावा.